हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Accurate. अक्युरेटचा मराठीत अर्थ अचूक, बिनचूक, तंतोतंत, बरोबर, नेमके, सुसंगत किंवा यथार्थ होत आहे. अक्युरेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She took accurate measure for my dress. दुसरं वाक्य आहे, The figures collected for accounts were accurate. तिसरा वाक्य आहे, She gave an accurate account of the case. चौथा वाक्य आहे, Is this watch accurate? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.